Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Chandrapur लोकसभेसाठी पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे आणि आता प्रचाराला जोर आला आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे उमेदवार प्रतिभाताई धानोरकर आहेत. ताई, काय सांगाल, प्रचाराला जोर आलेला आहे, कुठले मुद्द्यांना घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
आपण बघत आहात की आज आमच्या पार्टी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या लोकांकडून आम्हाला मिळत आहे. आणि महत्त्वाचे जे मुद्दे आहे, या जिल्ह्यात उद्योगाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, सुशिक्षित बेरोजगारांचा मुद्दा महत्त्वाचा आहे, सिंचन व्यवस्थेचा मुद्दा महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळत नाहीये तो मुद्दा महत्त्वाचा आहे. असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला समोर जात आहोत.
प्रचार जोरावर आहेत आणि घटक पक्ष सुद्धा मदतीला समोर येत आहेत. असं असताना सुद्धा vijay wadettiwar मात्र कुठे दिसत नाहीये, काय सांगाल?
नाही, आपल्याला माहित आहे की आज सगळ्याच या महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुका आहे आणि आपण बघितलं की गडचिरोलीची लोकसभेची जबाबदारी ही आदरणीय विरोधी पक्षनेते विजय भाऊ वडेट्टीवार यांच्याकडे दिली आहे. आणि ही जबाबदारी देत असताना या ठिकाणी आपण बघितलं असेल की माजी आमदार आहे, माजी मंत्री शिवाजीराव मोघे असतील, आमचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे झालं, आदरणीय सुधाकररावजी अडबाले झालं, हे आमदार देखील माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत आहे. मात्र आमचा एकही लोकप्रतिनिधी हा गडचिरोलीला नसल्यामुळे गडचिरोलीची सर्वस्वी जबाबदारी हे विजूभाऊवरती दिली आहे. आणि 5 तारखेला आमचे पक्षाचे प्रभारी येणार आहे, आदरणीय मुकुलजी वासनिक आहे, त्या कार्यक्रमात आदरणीय विजूभाऊ वडेट्टीवार ही येणार आहे.
तर तुम्ही एक महिला उमेदवार आहात आणि vijay wadettiwar यांची कन्या शिवानी वडेट्टीवार सुद्धा कन्या आहे, त्यांची कन्या आहेत आणि ती एक महिला आहे. तर असं असताना सुद्धा त्या सुद्धा निवडणूक प्रचारात तुमच्यासोबत दिसत नाहीये, काय कारण असेल, काय नाराजी आहेत का त्यांची?
नाराजीचा विषय अजिबात नाही. शेवटी काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचा अधिकार हा प्रत्येकाला असतो आणि तो अधिकार त्यांनी बजावला, त्याच्यामुळे नाराजीचा विषय येत नाही. शेवटी काँग्रेसची परंपरा आहे, ज्या उमेदवाराला ज्या कॅन्डिडेटला उमेदवारी मिळते त्याच्या पाठीमागं सगळे काँग्रेस पक्ष हा खंबीरपणे उभा असतो आणि त्याच ताकदीनं ते देखील माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे.